या बातमीचे प्रायोजक आहेत आरमान अत्तर अँड परफ्यूम, मक्का मस्जिद समोर, ताज कॉम्प्लेक्स, विजापूर वेस्ट, Solapur.
आज आम्ही इथे संप पुकारलेला आहे. हा संप महाराष्ट्र राज्यभर सगळ्या शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाला ठेवलेला आहे.
ती वारंवार सांगते आहे, याचा रिझल्ट तिचा जीव गेलेला आहे.
जस्ट एक डॉक्टर है ऐसे करके क्यों देख रहे हैं लोग? पहले डॉक्टर होने से भी पहले वो एक लड़की थी.
मी अध्यक्ष निवासी डॉक्टर संघटना Solapur युनिट. आज आम्ही इथे संप पुकारलेला आहे. हा संप महाराष्ट्र राज्यभर सगळ्या शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाला ठेवलेला आहे. संपाचं मुख्य कारण हे आहे की आपण सगळे लोक डॉक्टर संपदा मुंडे आत्महत्या प्रकरणाबद्दल ज्ञात आहोत. प्रकरणाला एक 7 ते 8 दिवस होऊन गेलेत, पण अजूनपर्यंत योग्य ती चौकशी सरकारकडनं झालेली नाही आहे. आरोपींना फक्त अटक करून झालेली आहे, पण त्याच्या पुढची चौकशीला ज्या पद्धतीने दिशा द्यायला पाहिजे ती दिशा अजून मिळालेली नाही आहे. त्याची चौकशी पण पोलिसांकडनं होत आहे, पण आमची मागणी अशी आहे की ती चौकशी SIT स्थापन करून मोठ्या अधिकाऱ्यांकडनं, जे उच्च निवृत्त माजी न्यायाधीश या लोकांकडनं त्याची चौकशी व्हायला पाहिजे. आरोपीसुद्धा पोलीस खात्याचे आहेत आणि आमची मागणी आहे की त्याची चौकशी ही पोलीस खात्याच्या वर, म्हणजे निवृत्त न्यायाधीश लोकांकडनं किंवा महिला आयोगाच्या मोठ्या लोकांकडनं व्हायला पाहिजे. त्यासोबतच एक 3-4 दिवसाआधी महिला आयोगाचे अध्यक्ष यांनी जे स्टेटमेंट पास केलं होतं त्याच्यात असं दिसतंय की डॉक्टर संपदा मुंडे यांच्या चरित्रावर त्यांनी संशय घेतलेला आहे. त्या व्यक्तीवर डॉक्टर संपदा मुंडे यांच्यावर जिवंत असताना तर ऑलरेडी तेवढा छळ झालेला आहेच, पण निदान त्यांचा जीव गेल्यानंतरसुद्धा त्यांच्या चरित्रावर इतका संशय घेण्यात येत आहे, हे सर्वसर चुकीचं आहे. मुख्य आमचं हेच म्हणणं आहे की ती चौकशी ही मोठ्या लेवलवर पारदर्शक, निष्पक्षपणे आणि फास्ट ट्रॅक लेवलवर करण्यात यावी, ही आमची मुख्य मागणी असणार. सोबत डॉक्टर संपदा मुंडे यांनी वारंवार केलेल्या तक्रारीनंतरसुद्धा ज्या आरोग्य खात्याच्या अधिकाऱ्यांनी त्याच्यावर ॲक्शन न घेण्यात आली त्या लोकांवर सुद्धा फौजदारीचा गुन्हा दाखल करण्यात यावा व त्यांच्यावर सुद्धा योग्य ती ॲक्शन घेण्यात यावी. सोबतच त्या दिवंगत डॉक्टर संपदा मुंडे यांच्या परिवाराला योग्य ती भरपाई देण्यात यावी.
संप सध्या आम्ही 2 दिवसाचा संप पुकारलेला आहे. आज आणि उद्या 2 दिवसाचा संप पुकारलेला आहे. संपात आम्ही इमर्जन्सी ड्युटीज किंवा ICU आणि प्रसूतीशास्त्र यासारख्या सगळ्या इमर्जन्सी सर्व्हिसेस सुरू ठेवलेल्या आहेत. आमचं संपाचा स्वरूप हा शांततापूर्वक असणार आहे, ज्याच्यामध्ये कुठलेही इलेक्टिव्ह प्रोसिजर्स, OPD हे सगळं बंद असणार आहे. बाकी सगळे इमर्जन्सी सर्व्हिसेस सुरू असणार आहेत.
नमस्कार, मी डॉक्टर श्रद्धा कारंडे, मी मार्डची व्हाईस प्रेसिडेंट आहे. आज आम्ही सगळे मार्डचे मेंबर्स इथे जमलेले आहोत. याचं कारण म्हणजे दिवंगत वैद्यकीय अधिकारी डॉक्टर संपदा मुंडे यांच्यावरती झालेला त्यांचा जो मृत्यू झाला आहे, याच्यावरती विविध लोकांनी त्यांच्या चारित्र्यावरती आणि त्यांच्या कार्यवाहीवरती त्यांचा जे काही मृत्यू झाला या गोष्टीवरतीही त्यांनी विविध आक्षेप उठवलेले आहेत, त्यांच्यावरती विविध विधानं केले आहेत. तर या विधानांचा निषेध करण्यासाठी आणि डॉक्टर संपदा यांना न्याय मिळेल या गोष्टीसाठी आज आम्ही इथे जमलेले आहोत. आपल्या महिला आयोगाच्या ज्या अध्यक्ष आहेत त्यांनी या विधावर, या सगळ्या इन्सिडेंटवरती केलेला जो काही विधान आहे ते अतिशय आक्षेपार्ह आहे आणि त्या दिवंगत ज्या वैद्यकीय अधिकारी आहेत त्यांच्या सन्मानाला तो ठेस पोचवणार आहे. तर हे विधान त्यांनी मागे घ्यावं. तसेच सर्व जे काही अधिकारी आहेत ज्यांनी डॉक्टर संपदा यांनी वारंवार तक्रार देऊनही त्यांच्या तक्रारीची दखल घेतली नाही आणि त्यांना त्यांच्या तक्रारीला दुर्लक्षित केलं, ज्यामुळं हे टोकाचं पाऊल त्यांना उचलावं लागलं. तर त्या सर्वांनाही आपण चौकशी करावी, त्यांच्यावरती फौजदारी तसेच प्रशासकीय चौकशी व्हावी ही आमची मागणी आहे. त्याचबरोबर डॉक्टर संपदा यांच्या परिवाराचं नुकसान आपण भरून काढू शकत नाही, तरीही त्यांना काही आर्थिक मदत किमान रुपये 5 कोटी, तसेच त्यांच्या परिवारात जो एक पात्र व्यक्ती आहे त्यांना शासकीय नोकरी मिळावी ही आमची मागणी आहे. तसेच हे सगळं जे प्रकरण आहे ते अतिशय पारदर्शकरित्या सगळ्या जनतेसमोर त्यांची कार्यवाही व्हावी व त्याचे अपडेट्स सगळ्या जनतेला योग्य योग्य अंतरावर मिळत राहावेत अशी ही आमची मागणी आहे.
नमस्कार, माझं नाव हिमांगी जाधव आहे. मी मार्टची कमिटीमध्ये कल्चरल सेक्रेटरी आहे. इथे आम्ही सगळे या संपासाठी यासाठी परत आलेलो आहे, कारण की न्याय मिळायला जो वेळ लागतो तो दरवेळेप्रमाणे यावेळेस पण एक हफ्ता झाला आहे, आत्तापर्यंत पण निदान काही आलेलं नाही आहे. चौकशीसाठी मागे लागणं हे आमचं काम नाही आहे. ती एक मुलगी असून, आमची डॉक्टर असून असं म्हणून नाही, नेहमीप्रमाणे असे कितीतरी प्रकरण घडलेले आहे, आधी पण घटना झालेल्या आहेत, त्याच्यावर काही निदान होत नसल्यामुळे असे प्रकार परत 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 होत आहेत. सेक्युरिटी गार्ड असतात पण त्यांना सांगण्यात येतं की म्हणजे माझ्यावर छळ होत आहे किंवा मला हॅरॅसमेंट होते आहे, पण त्यावर कोणी असं लक्ष देऊन काही करत नाही. त्याच्यानंतर ती वारंवार सांगते आहे, याचा रिझल्ट तिचा जीव गेलेला आहे. या प्रकरणात पोलीससुद्धा इन्वॉल्ड आहेत. तर त्यांनी मला असं वाटतं की त्या डिपार्टमेंटनी चौकशी न करता दुसऱ्या कोणी बघायला पाहिजे. ती चौकशी लवकरात लवकरात व्हावी. स्वतःच्या फॅमिली मेंबर्सबद्दल असं कधी काही घडलं तर लोकं लगेच स्वतःचे पावर यूज करतात, वरपर्यंत जातात. <clears throat> आता हिच्या मागे पुढे कोणी नसल्यामुळे तिच्यावर कोणी कारवाई करत नाही आहे आणि मोठे मोठे पोलीस इन्वॉल्ड असल्यामुळे चौकशी पण पुढे चालत नाही आहे. तर ही चौकशी लवकरात लवकर याला काहीतरी निदान व्हावं आणि चौकशीची SIT committee आहे जे ते लवकरात लवकर बसायला पाहिजे. हे जोपर्यंत होत नाही तोपर्यंत संप असाच चालू राहील, हीच आमची मागणी आहे.
मैं doctor Akshata Doshi, general secretary MARD Solapur. ये जो आज हम यहाँ पे इकट्ठा हुए हैं और हमने जो स्ट्राइक चालू किया है, ये जो डॉक्टर संपदा मुंडे इनके ऊपर अत्याचार होके जो उन्होंने आत्महत्या की है उसके विरोध के लिए हम यहाँ पे जमा हुए हैं. और आज अभी तो हमने सिर्फ 2 दिन के लिए स्ट्राइक स्टार्ट की है, बट अगर हमारे जो डिमांड्स है कि उनको जल्दी से जल्दी ट्रांसपेरेंसी के थ्रू जो है कार्यवाही हो के उनको जल्द से जल्द न्याय मिले और उनके फैमिली को भी कुछ ना कुछ Support मिलना चाहिए. अगर ये डिमांड्स पूरे होते हैं तो हम लोग स्ट्राइक वापस लेंगे, अदरवाइज़ ये स्ट्राइक ऐसे ही कंटिन्यू रहेगी. और सबसे ज़्यादा इम्पॉर्टेंट बात जो मैं कहना चाहूँगी कि ये जो सिर्फ एक डॉक्टर के ऊपर हुआ है, इसीलिए जो है पूरा देश और जो पूरा राज्य है वो बहुत शांत है इसके ऊपर. अगर ये जस्ट एक डॉक्टर है ऐसे करके क्यों देख रहे हैं लोग? पहले डॉक्टर होने से भी पहले वो एक लड़की थी, तो इसीलिए बाकी जनता ने भी आके ही इसमें हमको Support करना चाहिए. जो भी मीडिया हाउसेज है, प्लस जो मिनिस्टर्स है या फिर जो अधिकारी जो बड़े बड़े पद पे है, उन्होंने भी आगे आके अपना इसके ऊपर आवाज़ उठानी चाहिए और ये कार्यवाही अच्छे से होके जल्द से जल्द उनको न्याय मिले इसके लिए Support करना चाहिए. तो ये सिर्फ एक डॉक्टर्स की लड़ाई नहीं है, बट ऐसा देखा गया है कि अगर किसी और के ऊपर अत्याचार होता है तो डॉक्टर्स हमेशा सबको Support करने के लिए आगे आते हैं, बट जब डॉक्टर्स के ऊपर कुछ होता है तो बाकी जनता जो है सिर्फ खड़ी होकर देखती रहती है. तो मेरा यही रिक्वेस्ट रहेगा कि ये जो हमने स्टार्ट तो डॉक्टर्स के थ्रू से किया है, बट इसके साथ में नॉर्मल जनता भी जुड़ के हमारे साथ में थ्रू वेरियस चैनल्स, भले ही वो सोशल मीडिया के थ्रू दिखाना हो या फिर आगे आके हमारे साथ में यहाँ पे स्ट्राइक में शामिल होना हो, अलग अलग तरीके से जनता ने भी हमको Support करना चाहिए, वो भी पूरे राज्य में और इनफैक्ट भारत में भी, ताकि सरकार तक ये बात पहुँच सके और वो जल्द से जल्द इसके ऊपर कार्यवाही करने के लिए एक स्पेशल SIT team बिठाए.
हां, नमस्कार. मी डॉक्टर वर्षा राख. आपण आज सर्व इथे जे जमलेलो आहोत ते दिवंगत डॉक्टर संपदा मुंडे यांच्या आत्महत्येचा एक प्रोटेस्ट म्हणून आम्ही सगळे डॉक्टर लोक इथे जमलेलो आहोत. डॉक्टर संपदा मुंडेला मी पर्सनली ओळखते. ॲक्च्युली तिने खूप स्ट्रगल करून पुढे आलेली मुलगी होती आणि आपण ज्या याच्यामध्ये बेटी पढाव बेटी पढाव असं बोलतो, यामध्ये महिलेचा बळी जातो, तरी पण यावर कोणी बोलत नाही आहे किंवा एक राजकीय वळण देऊन हे मॅटर थोडंसं दबवून टाकण्याचा प्रयत्न केला जातो. हे अतिशय घृणास्पद आहे. यामुळे लवकर जी काही SIT चौकशी असेल ती बसवावी आणि सर्वांनी सर्व डॉक्टर लोक ह्या घटनेचा निषेध करतात.
Doctor Sagar Patil, MARD hostel secretary. आज आपण इकडे सर्वजण दिवंगत मुंडे यांच्यासाठी आज आपण जमलेलो आहोत. तर माझं म्हणणं एकच आहे की लवकरात लवकर SIT स्थापन करण्यात यावी व सरन्यायाधीश व सेवानिवृत्त न्यायाधीश यांच्या थ्रू लवकरात लवकर तिला न्याय मिळवून देण्यात यावा. त्याचप्रमाणे लवकरात लवकर फास्ट ट्रॅक कोर्टमध्ये ही केस सुरू करण्यात यावी व तिला योग्य तो न्याय मिळवून देण्यात यावा. आज या प्रकारे एक संपदा नाही तर अनेक संपदा यामध्ये इन्व्हॉल्व होऊ शकतात आणि आम्ही सर्वजण या ठिकाणी याच्यासाठी जमलेलो आहोत.
कुणाला गिफ्ट द्यायचा असेल तर मग चला ना अरमान अत्तर अँड परफ्यूम मध्ये. सर्व प्रकारचे ब्रँडेड अत्तर, परफ्यूम एकाच ठिकाणी मिळण्याचे सोलापुरातील प्रसिद्ध ठिकाण अरमान अत्तर अँड परफ्यूम. अजमल, रसासी, अहमदुल मगरिबी, स्विस अरेबियन यासारखे नामवंत कंपनीचे अत्तर अँड परफ्यूम मिळतील. इम्पोर्टेड गॉगल्स मध्ये पोगली, Ray Ban, LB, Ferrari, Gucci, Armani आदी नामवंत कंपनीचे गॉगल्स मिळतील. रॅडो, रोलेक्स, अरमानी, AP, हबलोट या कंपनीचे लेटेस्ट इम्पोर्टेड वॉचेस उपलब्ध. त्याशिवाय टेबल लॅम्प, बखुरदानी, मसाज गन, इम्पोर्टेड अगरबत्ती, हेअर ड्राय, फिंगर रिंग्स या वस्तू खरेदीसाठी एकदा अवश्य भेट द्या. अरमान अत्तर अँड परफ्युम्स, मक्का मस्जिद समोर, ताज कॉम्प्लेक्स, विजापूर वेस्ट, Solapur.